नमस्कार, DakeTai YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी एका आगळ्या वेगळ्याच विषयाला घेऊन आले हो. विषय खूप नाजूक आहे, विषय खूप मनाला मनाला लागणारा जिव्हाळ्याचा विषय आहे हो, जिव्हाळ्याचा विषय आहे. पुण्यवान तो बाप, पुण्यवान तो बाप त्याच्या दारात जन्मती लेक, पुण्यवान तो बाप त्याच्या दारात जन्मती लेक. खरंच पुण्यवान आहे तो, ज्यांच्या घरात मुलगी जन्माला आली तो बाप पुण्यवान आहे. ज्यांच्या घरात मुलगी जन्माला आली तो बाप पुण्यवान आहे. खरंच खरंच मुलीला जन्म घालणं म्हणजे पूर्वजन्मीचं सुकृत आहे, पूर्वजन्मीचं पुण्य आहे, सात पिढ्याचं पुण्य. त्यावेळेस तुमच्या घरात मुलगी जन्माला येते, मुलगी. म्हणून मुलगी जन्माला आल्यानंतर कोणाला जास्त आनंद होतो? वडिलाला. इतका आनंद होतो, इतका आनंद होतो मुलगी जन्मली की बापाला. कारण का माहित आहे का आनंद होत असेल हो बापाला? बापाला वाटते माझी माय, मला माझी बहीण आणि माझी मुलगी. माईचं, बहिणीचं आणि मुलीचं रूप बाप बघतो, त्या मुलीमध्ये बघतो, मुलीमध्ये. म्हणून बापाला मुलगी झाली की एवढा आनंद होतो, एवढा खुश होतो बाप की मला मुलगी झाली, मला मुलगी झाली, मला मुलगी झाली. आणि त्याला मधून कुठून तरी वाटते की मला माझी माय बहीण झाली. आणि खरंच हो, खरंच मुलीचं पण प्रेम बापावर जास्त असते हो, मुलीचं पण प्रेम बापावर जास्त असते. काय सांगायचं तुम्हाला, ज्या वेळेस ती एवढीशी जन्माला आलेली असते, दुडू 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 पाया चैन घुंगराचे घालून सगळ्या घरानं फिरते, बाप स्वप्न रंगवते, बाप स्वप्न. माझी लाडकी आता दोन वर्षाची झाली, माझी लाडकी आता दोन वर्षाची झाली, माझी लाडकी आता चार वर्षाची झाली, माझ्या लाडकीला आता शाळेत टाकायचं. बाप स्वप्न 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 बघत राहते हो. माझ्या लाडकीला मला शाळेत टाकायचं, माझ्या लाडकीला मला खूप शिकवायचं आहे आणि माझ्या लाडकीला शिकवून तिच्या पायावर उभं करायचं आहे. तो बाप स्वप्न बघतो.
जन्मल्यापासून स्वप्न बघतो बाप आणि त्याला ते स्वप्न पूर्णच करायचं असते. म्हणून काय करतो बाप माहित आहे? काबाड कष्ट करतो, नाही त्याची मंजुरी करतो, नाही त्याच्या घरी पाणी भरतो बाप, पण मुलीला कधीच कशाची कमी पडू देत नाही बाप. मुलीला एवढा जीव लावतो, एवढा जीव लावतो बाप की म बापाला वाटते माझ्या मुलीला कुठली गोष्ट कमी नाही पडली पाहिजे, माझ्या मुलीनं जे मागलंय ते माझ्या मुलीला मी दिलं पाहिजे, माझ्या मुलीला लागते ती गोष्ट मी तिच्या समोर आणून ठेवली पाहिजे. म्हणून बाप काय करतो माहित आहे? मुलीच्या तोंडातून शब्द निघू देत नाही हो, शब्द निघू देत नाही, तिच्या समोर हजर करते. कधी कधी बापाकड पैसे पण नसतात हो, कधी कधी बापाकड पैसे पण नसतात, उधारी पाधारी कराल बाप, पण मुलीला कधीच कळू देत नाही बाप की माझ्याकडे पैसे नाहीत, मला तुझ्याकडे तुला पुस्तकं घ्यायला पैसे नाहीत, मला दप्तर घ्यायला पैसे नाहीत, तुला कपडे घ्यायला पैसे नाहीत. हा बाप त्या मुलीला कधी समजू देत नाही, तिनं जे सांगल ते. पण मुलगी बापाचा विचार करते हो, मुलगी पण बापाचा विचार करते, कोणती गोष्ट सांगावी, कोणती गोष्ट सांगू नये, आपल्या वडिलाकडे पैसे आहेत का, ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेते ती मुलगी. अंदाज घेऊन ज्या वेळेस बापाकडे पैसे दिसतात त्यावेळेसच ती मागते हो, ती अपेक्षा बापाकडून करते, पण विचार करून करते, कारण त्या बालवयातच तिला कळतंय काय मागावं, काय मागू नवं, काय सांगावं, काय नको. काही गोष्टी भागू दे भागू दे भागू दे म्हणते होती, वडिलाचा विचार करते. माझ्या वडिलाकडे पैसे नाहीत, माझ्या वडिलाकडे पैसे नाहीत तर मी जास्त काही मागत नाही, कारण मी जर मागलं तर माझ्या वडिलाला दुःख होईल, हा विचार करते होती. हा विचार करून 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 ती लहानाची मोठी होते. ज्यावेळेस ती लहानाची मोठी होते, वयात येते, बापाचे स्वप्न रंगलेले असतात बालवयापासूनचे की माझ्या मुलीला मी चांगल्या घरी देणार, माझ्या लाडकीचं मी लग्न चांगलं करणार, मी कर्ज काढणार, मी काय पाहिजे ते करणार, पण माझ्या मुलीला नोकरीवाला, चांगल्या खात्या पित्या घरचा शेतीवाला मी बघून देणार, कारण माझी मुलगी सुखात राहिली पाहिजे, तिला कुठलाच त्रास नाही झाला पाहिजे. हे बापाचे स्वप्न हो. ज्या वेळेस मुलगी लग्नाला येते, मुलीचं लग्न करायचं राहते, त्यावेळेस बाप असा बँकेच्या रांगामध्ये जातो येतो जातो येतो शहराला हो. बँकेत गर्दी असते हो, भरपूर गर्दी, रांगेत उभा टाकलेला असते पैसे काढण्याच्या.
कधी कधी त्याचा नंबरच येत नाही. संध्याकाळचे पाच वाजले की बँक बंद होते. पण बिचारा कधी पाच रुपयाचा चहा पाणी सुद्धा पित नाही, कारण माझ्या लाडकीचं लग्न करायचं आहे, पै पै मला जमा करायची आहे, माझ्या लाडकीच्या लग्नामध्ये कुठलीच कमी नाही पडली पाहिजे. चहा सुद्धा पित नाही. बाजूचे लोक खर्च करतात, खातात, पितात, ऐश करतात, पण हा बाप असा खडी रांगामध्ये जातो आणि जाऊन रात्रीला वापस येतो. बँकेचं काम होत नाही. वापस आल्यावर मुलीची आई काय म्हणते माहित आहे? काय फिरता, रोज तालुक्याला जाता येता जाता येता ऐश करता, मला घरचे सगळे कामं करावं लागतात आणि तुम्ही काय करता तिथं नुसतं जाऊन येता. पण तिला माहीत नसतोय, सारखं खडी बँकेच्या रांगेमध्ये गर्दीमध्ये दिवस दिवस उभं टाकावं लागते आणि शेवटी नंबर न नाही आल्यावर न खाता पिता घरी येतो बाप. आई फड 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 बोलती, मुलगी बघती, राग राग बाप जेवणावनी झोपी जातो, उशीवर मुंडकं ठेवून घळा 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 रडतो आणि तसाच झोपी जातो. आई जेवण करते, भाऊ बाहेर जाते, पण बाप जेवलेला नसते. लाडकी बघती, ती तानुली बघती, माझा बाप उपाशी झोपलेला आहे, माझा बाप जेवलेला नाही. जाऊन बाजूवर बसते, बाबा ओ बाबा जेवण करा ना. नाही, मला भूक नाही. बाप काय म्हणतो, मला भूक नाही बेटा, तू जेवून घे. बाबा तुम्ही नाही जेवल्यावर ही लाडकी तुमची कशी जेवणार आहे? मी पण जेवणार नाही बाबा, तुम्ही जर जेवल्या नाही तर मी पण जेवणार नाही. हा शब्द ऐकल्या ऐकल्या ताडकन बाप उठून उभा टाकतो. वाढ, दोन घास खातो बाप. त्या मुलीच्या शब्दाखातीर दोन घास खातो. पुन्हा दुसऱ्या दिवशी तालुक्याला जातो, बँकेत रांग लावतो, पैशाची व्यवस्था करतो, नवरदेव बघतो. नवरदेव बघल्यावर लग्नाची सगळी तयारी करतो. पायाला दम नसते, ह्याच्या त्याच्या पाया पडणे, पैशाची जोड लावणे, पत्रिका छापणे, राशन भरणे, जळतनाची व्यवस्था करणे, सगळीकड फिरून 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 त्याच्या पायाला चपलीला कातोड राहिना. माझ्या लेकीचं लग्न आहे बरं का, या माझ्या लाडकीचं लग्न आहे, या सगळ्याला हात जोडून हात जोडून, अंगावरचे कपडे मळून जातात, पायाची चप्पल फाटून जाते, पण त्या बापाचं लक्ष स्वतःकडे नसतं. एकच ध्येय, माझ्या लाडकीचं चांगलं झालं पाहिजे, माझ्या लाडकीच्या लग्नात सगळ्या गोष्टी भेटल्या पाहिजे, माझ्या लाडकीच्या लग्नात सगळेच पाहुणे रावणे आले पाहिजे आणि कुठली कमी नाही पडली पाहिजे. इकडं आई काय चार चार साड्या बदलते हो, चार चार साड्या, चार चार साड्या बदलून आई मांडवात मिरवते, पण बापाला एक ड्रेस बदलायला टाइम नसतो, कारण त्याला सगळं नियोजन करावं लागते. कुठं पैसे कमी पडतील का, कुठं अन्न अन्न कमी पडेल का, कुठं पाण्याची कमी पडेल का, सगळे पाहुणे रावणे आले का, सगळ्याला आहेर पोहोचला का, हे बापाला बघावं लागतं. आणि व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी, बापाच्या अंगावर फाटके कपडे, जुने कपडे, मळके कपडे असाच फिरतो. ज्यावेळेस आहेर चढवायची वेळ येते ना, त्यावेळेस ते नवे कपडे घालतो. मुलीच्या अंगावर अक्षदा टाकायच्या थोड्या वेळा पहिलेच. आणि ज्या वेळेस लग्नाची तयारी होते, अक्षदा पडतात, मंगलाष्टक सुरू होते, त्यावेळेस या बापाच्या मनामध्ये पुरुष रडून दाखवत नाहीत, पुरुष दुःख बाहेर काढत नाहीत, पण मधल्या मधी मधल्या मधी त्यांनी मधल्या मधी बाप हुंदके देतो, हुंदके दाखवत नाही, समाजाला दाखवत नाही, कारण त्याला सगळं कार्य पार पाडायचं राहते हो, सगळं कार्य पार पाडायचं. लग्नविधी संपला, नवरी जाण्याच्या तयारीत आहे. नवरी पण रडायला लागली. नवरीचे डोळे फक्त तेवढ्या मांडवात, तेवढ्या पब्लिक मध्ये कोणाला शोधत असतील हो, कोणाला शोधत असतील? गर्दी तर भयानक असते, पण तिची नजर एकाच व्यक्तीला शोधत असते. कुठं असतील माझे बाबा, माझे बाबा कुठं असतील? एवढे सगळे लोक दिसत आहेत, पण माझे बाबा दिसत नाहीत. माझे बाबा कोण्या कोपऱ्यात असतील? माझे बाबा दिसत नाही. ती सतत सगळ्या पब्लिककडे निरखते, डोळ्यातून आसरू काढत काढत ती बापाला शोधत असते हो, शोधत असते. ज्या वेळेस आता बिदाईची वेळ होते, त्यावेळेस ती नवरी आजोबाच्या जवळ जाते. आजोबा, पाया पडते. तुम्हाला एक सांगते आजोबा, माझ्या बाबाकडे लक्ष द्यायचंय तुम्ही. आजोबा मी लग्न करून चालले हो, मी लग्न करून चालले, पण माझ्या बाबाकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. कारण का माहित आहे, मी राहणार नाही बाबा. आजोबा आता मी परकी झाले, मला परक्याच्या घरी जायचंय हो, परक्याच्या घरी जायचंय. पण तुम्ही माझ्या बाबाकडे लक्ष द्यायचंय बरं का, तुम्ही माझ्या बाबाकडे लक्ष द्यायचं. आजीच्या पाया पडायला जाते. आजी, आजी मी चालले ग, माझ्या बाबाकडे ध्यान ठेवशील ना तू? माझ्या बाबाला जेवायला वेळेला देशील ना तू आजी? माझे बाबा कामावून आल्यानंतर कधी कधी जेवणार नाहीत, न जेवता झोपतील आजी. माझ्या बाबाकडे लक्ष द्यायचं. माझ्या आईचं आणि माझ्या बाबाचं कधी कधी भांडण होते ग. माझी आई जराशी रागिष्ट आहे, पोटातून भांडत नाही पण कधी कधी भांडते ग आजी. माझ्या बाबाकडे तू जेवायला जेवायला खायला लक्ष द्यायशील ना ग आजी? माझ्या बाबाकडे तू लक्ष द्यायचंय आजी. आजीला भेटते, नंतर आईच्या गळ्याला पडते. आई, का ग आई कधी कधी भांडतीस बाबाला? मी आजपर्यंत एवढी लहानाची मोठी झाले पण तुला काहीच म्हणले नाही आई, पण ह्यानंतर या घरात मी राहणार नाही. माझ्या बाबाला तू कधीच भांडायचं नाही, कधीच भांडायचं नाही. माझे बाबा एकटे आहेत ग आई, मी नाही आज बाबासोबत. माझ्या बाबाला तू भांडायचं नाही. माझे बाबा थकून भागून आले, कधी उपाशी जर झोपले तर माझ्या बाबा सोबत माझ्या बाबाला प्लेट वाढून दे. माझे बाबा जेवलेत का विचार ग आई. माझ्या बाबाची काळजी तुला घ्यावं लागणार आहे. नंतर ज्या भावाला लहानपणापासून भांडत राहते, बहीण भावाचं जुळतच नसते, छोट्या छोट्या गोष्टीनं भांडते, पण तो भाऊ पण लग्नाच्या दिवशी बहिणीला कडकडाळून गळ्याला मिठी मारतो. तायडे तायडे म्हणून रडतो भाऊ, रडतो बहीण रडते. भावाला पण सांगते, हो भाऊ, दादा, आपल्या बाबाची काळजी घे रे, आपल्या बाबाची काळजी घे. माझ्या हातात राहणार नाही रे आता यायचं, माझ्या घरच्यांना पाठवलं तेव्हा मला यावं लागल, पण मी तुला फोन करीत राहीन. आपल्या बाबाची काळजी घे. ही मुलगी हो, ही असते लेक, ही असते लेक. ज्याला लेक आहे त्याला विचारून बघा, खूप प्रेम असते हो त्या लेकीचं बापावर, खूप प्रेम असते. एवढ्या सगळ्याला भेटून झाल्यानंतर ती त्या व्यक्तीला बघायला सगळा मांडवाकड नजर फिरवते. एका कोपऱ्यात तिचा बाप ढसा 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 रडालेला दिसतो. जाऊन बापाला मिठी मारते, बाबा का रडताय, बाबा का रडताय ओ बाबा, रडू नका बाबा, रडू नका. दिवाळी दसऱ्याला येईल, दिवाळी दसऱ्याला येईल, राखीला येईल बाबा. ज्या वेळेस तुम्हाला करमलं नाही, ज्या वेळेस तुमचं मन उदासलं ना बाबा, माझ्याकडे यायचं तुम्ही, माझ्या घरी यायचं, माझ्या घरी दोन दिवस राहायचं बाबा, मला भेटायला यायचं. रडू नका बाबा, मी आहे ना, मी तुम्हाला रोज फोन करील बाबा, सकाळी संध्याकाळी मी फोन करील. वेळेवर जेवत राहा, आईचा राग धरू नका. आईचा स्वभाव तापडा आहे, पण आई मनानं खूप चांगली आहे बाबा. रडू नका, मी तुमचा निरोप घेत आहे बाबा, मी तुमचा निरोप घेत आहे. अशी ही लेक हो प्रत्येक कुळात जन्मली पाहिजे, प्रत्येक घरात लेक असली पाहिजे. त्यामुळंच मी सांगते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, प्रत्येक घरात लेक असू द्या, लेक जन्माला घाला, लेकीला शिकवा, लेकीला पायावर उभं करा. प्रत्येक कुटुंबात लेक असली पाहिजे. लेकीला वाचवा, लेकीला वाचवा.